आबासाहेबांच्या स्मृतीला स्मरून तुम्हाला एवढाच शब्द देतो मी आणि अनिकेत, राजकारण सोडू पण हा लाल बावटा कधी सोडणार नाही निश्चितपणे. त्याचबरोबर बरेचसे तरुणांचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. वेळ खूप झालेली आहे. तुम्ही मागच्या 2 तासापासून एवढ्या गरमीमध्ये सुद्धा बसलेला आहात, याचा आमच्यासारख्याला अभिमान आहे. 7 तारखेला धैर्यशील भैयांचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या त्या चिन्हाच्या बटनावरती आपलं बोटाने बटन दाबून धैर्यशील भैयांना भरघोस मताने या महूद गटातून त्यांना मतदान करायचं आहे. आणि मला आठवतंय पाटील, याच ठिकाणी धैर्यशील भैयांची आणि इतर मान्यवरांची सभा झाली होती आणि त्यावेळी महूद गटातील जनतेनं त्यांना एक विश्वास दिला होता की भविष्यामध्ये तुम्ही जर महाविकास आघाडीकडून उभारला तर या गटातून आणि या गावातून आम्ही जास्तीचं मतदान करू, जास्तीचं लीड देऊ. तुम्ही त्याच पद्धतीनं लीड द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सुषमाताई, ज्या पद्धतीनं इतर पक्षातल्या नेत्यांना बदनाम केलं जातं त्या पद्धतीनं राहिलेल्या 7-8 दिवसात तुमच्या कानावरती एखादेस बाबासाहेब देशमुख पक्ष बदलतोय, अनिकेत देशमुख पक्ष बदलतोय अशा पुड्या सोडल्या जातील. मी आबासाहेबांच्या स्मृतीला स्मरून तुम्हाला एवढाच शब्द देतो, मी आणि अनिकेत राजकारण सोडू पण हा लाल बावटा कधी सोडणार नाही निश्चितपणे.